इयत्ता दहावीमध्ये असलेल्या आदेशचा आज मराठी विषयाचा पेपर होता. पेपरचं मानसिक दडपण असतानाच त्याचे वडील ठाणेश्वर कटरे यांचा आज आकस्मिक निधन झालं. वडिलांचा मृतदेह दारात असताना परीक्षेला जावं तरी कसा असा सवाल त्याच्या मनात घोळत होता. मात्र पेपरच्या गैरहजेरीनं पूर्ण शैक्षणिक वर्ष वाया जाणार यामुळे आदेशनं मन घट्ट करून वडिलांचा मृतदेह दारात असताना पेपर देण्याचा निर्णय घेतला. पेपर सुटल्यानंतर मग त्यानं वडिलांवर अंत्यसंस्कार केलाय. नियतीचा खेळ वेगळाच असतो. नियती कधी कुणाला रडवेल, कुणाला हसवेल याचा नेम नाही. बापाचे छत आणि मायेची ऊब मिळणं ते नशीबवानच म्हणावं लागेल. गोरेगाव तालुक्यातील मुंडीपार येथील ठाणेश्वर कटरे यांचं शुक्रवारी पहाटे निधन झालं. तर ठाणेश्वर कटरे यांचा मुलगा यंदा दहावीत होता. आज त्याचा पहिलाच पेपर. मात्र नियतीनं आदेशच्या नशिबात काही वेगळंच ठरवलेलं. नशिबानं काय ठरवलं याचा मागमूसही आदेशला नाही. अशातच डोक्यावरील बापाचं छत कायमचं शुक्रवारी पहाटे उडालं. घरातील एकुलता एक मुलगा दहावीचा पहिला पेपर देण्यासाठी मोहाडी इथं जाणार होता. मात्र पहाटे वडिलांचा मृतदेह घरात असताना मुलगा दहावीच्या परीक्षेला मोहाडी केंद्रात पेपर द्यायला जातो. काय मनस्थिती असेल आदेशची? मात्र त्यानं दुःख बाजूला सारून दहावीची परीक्षा दिली. आदेश ठाणेश्वर कटरे हालाकीच्या परिस्थितीतही शिक्षण घेतोय. घरात 18 विश्व दारिद्र्य या सर्वात वाट मोकळी करत आदेशची शिक्षणासाठी धाडसी धडपड कौतुकास्पद आहे. एकीकडे आदेशच्या वडिलांचा घरी मृतदेह आणि दुसरीकडे मोहाडी केंद्रात आदेशच्या हातात मराठीचा पेपर. जिथं आयुष्याला गणित बिघडली असतील तिथं मराठीच्या पेपरला सोडवायचं कसं हा प्रश्न अधोरेखित होता. अशातच आदेश कटरे यानं मोहाडी इथं सकाळी 11 वाजेच्या सुमारास दहावीची परीक्षा दिली. एकीकडे मुंडीपार येथील राहत्या घरी अंथरुणावर मृतक बाप तर दुसरीकडे मोहाडी येथील परीक्षा केंद्रावर आदेशच्या हातात मराठीचा पेपर. दोन्हीपैकी एकाला वेळेवर निवडायचं ही सत्व परीक्षा आदेशच्या आयुष्याची परीक्षा घेणारी होती. यापैकी आदेशने एका हातात मराठीचा पेपर सोडवून सामाजिक बांधिलकी जोपासली. वडील हेच शेवटचे परमेश्वर. नापास झालो तरी परीक्षा पुन्हा देता येईल. वडिलांसोबत हा शेवटचा प्रवास, वडिलांना साथ द्यावी लागेल या आत्मविश्वासात आदेश मोहाडी येथून मराठीचा पेपर एक तासात सोडून घरी माघारी परतला. वडिलांच्या मृतक शरीराला त्यांनी खांदा दिला आणि सायंकाळी वडील ठाणेश्वर कटरे मुलगा आदेश यांच्या उपस्थितीत अनंतात विलीन झाले. या सर्व संवेदनशील प्रसंगाचे गावकरी साक्षीदार झाले. आदेशला परीक्षेसाठी परीक्षा देण्यासाठी शिक्षक रमेश बिसेन व क्षत्रिय पवार समाज संघटनेचे सचिव मोरेश्वर चौधरी यांनी प्रोत्साहित केले.